सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सोयीसाठी त्र्यंबकेश्वरात मोठ्या पायाभूत प्रकल्पांची तयारी. नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथील दर्शन पथाच्या नियोजन, विकास संवर्धनासंदर्भात उच्चस्तरीय आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय, नाशिक येथील समिती सभागृहात पार पडली. ही बैठक नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस दरम्यान विशेषतः अमृत स्नान दिवशी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा असल्याने सुरक्षित, सुव्यवस्थित व आध्यात्मिक वातावरणाला अनुरूप असा दर्शनपथ उभारण्यावर बैठकीत विशेष भर देण्यात आली. सदरच्या बैठकीस त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार, उपनगराध्यक्षा मंजुताई वारुणसे व नगरसेवक तसेच त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे मुख्याधिकारी अमोल चौधरी, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त सत्यप्रिय शुक्ल, पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, प्रतिनिधी अतुल जोशी आणि एम एस I D सीचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत त्र्यंबकेश्वर येथील टप्पा दोन विकासकामांवरही सविस्तर चर्चा करण्यात आली. सुमारे तीनशे नव्वद कोटी खर्चाच्या या कामांद्वारे यात्रेकरूंसाठी आवश्यक पायाभूत सुविधा करण्यात येणार असल्याची माहिती आहे. A M P news network, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.